Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. मीन राशी सप्टेंबर 2024 10 मोठ्या भविष्यवाणी. मीन राशीचे जातक कलात्मक विचारांचे असतात. मीन राशीच्या जातकांना कला, संगीत, लेखन, साहित्य अशा क्षेत्रात अधिक रुची आपल्याला पाहायला मिळते. मीन राशीच्या जातकांनी शिक्षण क्षेत्रात या विषयांची निवड केली तर त्यांना जीवनात अधिक यश मिळते आणि सफलता प्राप्त होते. मीन राशीच्या जातकांना फोटोग्राफी, ज्योतिष, सामुद्रिक शास्त्र, अंकशास्त्र तथा लायब्ररी या क्षेत्रात विशेष आवड आपल्याला बघायला मिळते. मीन राशीच्या व्यक्ती इतर राशींच्या व्यक्तींच्या तुलनेत अधिक पैसा कमवतात. मीन राशीच्या जातकांनी बुधवारी गणपतीची पूजा करावी, तसेच दुर्वा वाहून गणपतीला मोदकांचा नैवेद्य चढवावा आणि तो लहान मुलांमध्ये तसेच भक्तांमध्ये वाटावा. असे केल्यास त्यांच्या अडचणी दूर होतील. मीन राशीच्या व्यक्तींचे स्वामी बृहस्पती देव आहेत, म्हणून मीन राशीच्या व्यक्तींनी गुरुवारच्या दिवशी पिवळ्या वस्तू दान कराव्या. तर बघूया सप्टेंबर महिना मीन राशीच्या जातकांसाठी कसा राहील. 1 सप्टेंबर 2024मध्ये मीन राशीच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला नोकरीच्या अनेक संधी चालून येतील. या महिन्यात तुम्हाला नवीन प्रोजेक्ट मिळतील, तसेच त्यामध्ये काम करण्याची संधी मिळेल. 2 सप्टेंबर महिन्यात मीन राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती मजबूत राहील, पण या महिन्यात धनखर्चात वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहावे लागेल. कौटुंबिक खर्च वाढू शकतो, खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. 3 मीन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यात चांगले राहील, पण या महिन्यात मनात थोडी चलबिचल आणि तसेच विचार पाहायला मिळेल. मानसिक स्थितीमुळे तणाव पाहायला मिळतील. तुम्हाला या महिन्यात कुटुंबाच्या चिंता सतावतील. नंबर 4, कौटुंबिक समस्यांमुळे मानसिक स्थिती बिघडू शकते, त्यामुळे आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. 5 मानसिक शांतीसाठी ध्यान धारणा तसेच योगा करावे लागेल, तसेच आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावे लागेल. 6 मीन राशीच्या व्यक्तींचे प्रेम जीवन या महिन्यात चांगले असेल. जोडीदारामध्ये सकारात्मक बदल पाहायला मिळतील, तसेच एकमेकांप्रती सामंजस्य वाढेल.
प्रेम वाढेल. तुमच्यातील गैरसमज दूर होतील. 7. मीन राशीच्या जातकांचे वैवाहिक जीवन समाधानकारक असेल. तुमच्यात ताळमेळ राहील. तुमच्यातील संवाद चांगला होईल. तसेच एकमेकांप्रती प्रेमभाव वाढेल. 8. या महिन्यात भाग्यकारक ग्रहमान असेल. तुम्हाला कामानिमित्त प्रवास योग घडतील आणि ते फलदायी ठरतील. मीन राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना संमिश्र असेल. तुम्हाला अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल. कदाचित तुमचे मन भटकेल, पण वेळीच नियोजन करून तुमच्या कामांवर लक्ष केंद्रित करावे लागेल. मीन राशीच्या जातकांचे सामाजिक कार्यात सहभाग वाढेल. तसेच तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.